मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ संतोष पाटील यांचा नितेश राणेंना इशारा. मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे नेते मनोज जरांगे पाटील हे लवकरच मुंबईतील आझाद मैदानावर बेमुदत आमरण उपोषण करणार असल्याचे जाहीर झाले आहे. त्यांच्या या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापले आहे. याच संदर्भात प्रवक्ते संतोष पाटील यांनी एक पत्रकार परिषद घेऊन भाजप आमदार नितेश राणे यांच्यावर तीव्र शब्दात टीका केली आहे. त्यांनी राणे यांच्या अलीकडील विधानाचा निषेध करत नितेश राणेंनी जरांगे पाटलांवर अशोभनीय वक्तव्य केल्यास आम्ही शांत बसणार नाही असा इशारा दिला. संतोष पाटील यांनी पत्रकार परिषदेत म्हटले की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली तर मनोज जरांगे पाटलांची जीभ काढून ठेवू असे नितेश राणे म्हणाले. हे अत्यंत निषेधार्ह असून आम्ही लवकरच मुंबईत येऊन त्यांना जशास तसे उत्तर देऊ. पाटील यांनी यावेळी काही गंभीर आरोपही मांडले. त्यांनी दावा केला की, निवृत्त न्यायाधीश बी.जे. कोळसे पाटील यांनी काही दिवसांपूर्वी फडणवीस यांच्याविरुद्ध न्यायालयात आरोपपत्र दाखल केले होते. तसेच काही मागील राजकीय हत्या आणि भीमा कोरेगाव दंगलीच्या पार्श्वभूमीवरही त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर संशय व्यक्त केला. संतोष पाटील यांच्या म्हणण्यानुसार ही लढाई फक्त आरक्षणासाठी नसून मराठा समाजाच्या अस्मितेसाठी आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी आहे. दरम्यान या प्रकरणावर अद्याप नितेश राणे किंवा भाजपकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही.
भारतीय जनता पार्टीचे राज्याच्या मंत्रिमंडळात असणारे मंत्री नितेश राणे यांनी नुकतंच महाराष्ट्राचे जे मराठा आरक्षणासाठी क्रांतीसूर्य म्हणून ओळखले जातात की मराठा समाजासाठी म्हणजे अहोरात्र रात्रंदिवस झटतात की आरक्षण मिळवण्यासाठी, तर अशा क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती आज नितेश राणे यांनी एक शाब्दिक हल्ला केला आहे. त्यांनी सांगितले की असं की या देवेंद्र फडणवीस यांच्यावर काय बेताल वक्तव्य कराल तर आपली जीभ हासडली जाईल. तर माझं या ठिकाणी नितेश राणेंना एक आव्हान आहे की आपण कोणाची बाजू घेऊन किंवा कोणाचा तुम्ही कोणासाठी तुम्ही ढाल म्हणून उभा आहात, या तुम्ही ज्याच्यासाठी ढाल म्हणून उभा आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तर ह्या देवेंद्र फडणवीस मी सांगत नाही, परंतु या मुंबई हायकोर्टाचे माजी न्यायाधीश आदरणीय बीजे कोळसे पाटील साहेब यांनी नुकतंच सांगितले की ह्या राज्याचा आत्ताचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे हा एका बलात्कारामधला आरोपी आहे आणि एका मर्डर केसमधला आरोपी आहे. हे न्यायालयात त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात चार्जशीट दाखल केलेले आहे की हा देवेंद्र फडणवीस खुनी आणि बलात्कारी हे मुख्यमंत्री आहेत, परंतु त्यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यावेळेला ते चार्जशीट बाजूला केलं. म्हणजेच तुम्ही किती लाळघोटेपणा करता आणि कोणासाठी करता? तुम्ही स्वतः एक मराठा समाजातील व्यक्ती आहात आणि तुम्ही मराठा समाजातीलच एक नेते मनोज दादा यांच्यावरती तुम्ही बेताल वक्तव्य करत आहात. कोणासाठी करतात? तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कोण देवेंद्र फडणवीस? तर हे देवेंद्र फडणवीस की ज्यांनी आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे, आदरणीय स्वर्गीय प्रमोद महाजनजी, आदरणीय स्वर्गीय विनायकराव मेटे साहेब यांच्या हत्येच्या पाठीमागचा ब्रेन हा मुख्यमंत्री आहे. तुम्ही याचं समर्थन करता. तुम्ही या राज्यातील एक विचारवंत doctor Dabholkar sir, Pansare sir, Kalburgi madam, Gauri Lankesh यांच्या हत्येच्या पाठीमागचा असणारा ब्रेन याच्यावरती तुम्ही समर्थन करता. या राज्यातील ज्या वेळेला कोरेगाव दंगल घडलेली, ही कोरेगाव दंगलीचा मास्टरमाइंड हा देवेंद्र फडणवीस आहे, त्याचे तुम्ही समर्थन करता. म्हणजे तुम्ही किती लाळ खोटेपणा करता आणि कोणाचं समर्थन करता की महाराष्ट्रातील नेते म्हणजे सर्व जनता जाणते, परंतु या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ह्या राज्याची सत्ता चोरून मतदार बाहेरून आणून घेतलेली आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, आम्ही मुंबईमध्ये येतोच आहे. तुम्ही कुठं सापडाल त्या ठिकाणी आमचा मराठा समाज आणि सांगलीमधून येणारे लोक तुम्हाला शोधतायत की तुमची जीभ काढण्यासाठी. याद राखा, आम्ही लवकरच येतोय मुंबईमध्ये.